नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर मी आज पहिल्यांदा पोरींचं तोंड लावलेलं आहे. तर आम्ही चाय प्यायला बसलेलो आहे. ते बिस्किट आणलेलं आहे ना आज नाश्त्याला. तर दीदी लवकर आज भात बनवून घेईल, है ना दीदू? तुला काय आणायचं आहे चिव शोभी जर घेऊन यायचं असलं तर. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा दीदी भात बनवती या आणि चिव तिला मदत करते लसूण सोलायला. पाणी वगैरे सगळं झाले, कपडे भांडी मी करून घेतली. दीदीनं आणि चिवनं मिळून दोघींना पाणी प्यायचं आणि ह्याचं भरून घेतलं घरातलं. तर पटापटा भात बनव, मला भूक लागली आहे. आमच्या घरात चार दिवस जर मी बाहेर लांब बसली की मला तीन चार वाजता जेवण भेटतं. त्या खात्यात पटकेने. रात्रीचा भात होता, फ्राय करून खाल्लाय. द्या नीट बस. पटापटा उरक, ते धुवून घे. ते टमाटे खराब झाले सर तर फेकून टाक सगळं. काय दी चिवला ना माझ्या काव्या बघायला लय आवडतं. बघा तिचं बटन आलंय ना, डायमंड ना ग, डायमंड बटन आलंय तर ते बघायला बघा. पटापटा कामं करून घेतली आणि बघा आडवी पडून आता बघायचं चाललंय या. तिला तिचे व्हिडिओ बघायला खूप आवडते ते. एवढ्या लहान वयामध्ये बघा ना तिनं किती मस्त काम म्हणजे पुढं गेली, हीच लय मोठी गोष्ट असते. फायनली तीन एकोणीसला मला जेवण भेटलं या. तर बघा इडली घेतली हा खायला. तर पहिलं चिव त्याच्यावर ता चिवनं पहिला ताव टाकलाय त्याच्यावर की मम्मी सकाळपासून खाल्लं नाही तर मम्मीला द्यावं असा विचार करत नाही आम्ही. पहिला हमारी पूजा बाद में सबको सबकी दू काय पूजा आहे का नाही. बघा हिनं भात बनवलाय, काय आहे का नाही त्याच्यात टमाटा बिमाटा कोणी आई बहीण भाऊ. चला आता या जेवायला सगळ्यांनी. काय करायचं, चार दिवस असंच खायचं. असला देवीची तयारी चालू झाली, नटा नटापटा झाला या. आणि चिऊ बघा मस्ती करते मनी संगत. आता बघा लॅपटॉपवर कशी मस्ती चालली तिची. तर बघा तिथं वाजता येशील क्लासवरून?
साडेसहा.
किती
साडेसहा.
लवकर या लवकर. तरी कशी लाडी गोडी लावते मला. इथं तिकडे चल, चल तिकडे ना आलाय पोरगी.
कुठं चालली? घरी नको जाऊ, नाही तर तुला घरचे
एक पाय मारते ना आलाय की मारी नसलाय तिला.
कोणाला
काय करते ती पायापाशी? आता चाय पिली हा. गरमीनं नको झालंय कसं तरी, हवा नाही काय नाही. तर चिवला म्हणलं मला कॉफी नाही तर चाय बनव, तर तिनं चाय बनवलाय. तर तिला म्हणलं आता घरी आहे तर आता आठवीला जाशील तर टेबल पाठ करायचं, ए बी सी डी. ती जरा तिला जरा जास्त येतं वाचायला, म्हणून म्हणलं लिमिटमध्ये अभ्यास कर. काय ग काय तुझं मत, तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही.
करणार ना पाठ? इथं बोलणार ना? नाही झालं तर लय हाणणार मग. बघा आमच्या चिवला ना अजून बी डोकं विचारा येत नाही. केस बघा किती मोठी ती, हे बघा, पण डोकं चिचरा येत नाही. डाव तुझं तोंड चुरूचुरू बोलायला येतं तिला. काय म्हणतीस तर काय अजून रुपाबाने कशी बोलती? स्वतःच चौदा वर्षाची पोरगी झाली हा, डोकं विचारा येत नाही. मग सगळी मम्मीला नाव ठेवणार का नाही? का तिला नाव ठेवणार आहे का? कोण म्हणणार आहे का? का ती आहे आमची लाडाची म्हणून चला मी बांधती, दीदी बांधती, पप्पा पण बांधतो तिची केस, पण तिला तिच्या केसांचा गुत्ता सुद्धा काढायला येत नाही अजून. तोंड बघा कसं लपवलंय बघा. दीदीनं भाजी घेऊन आली, शेवग्याची शेंग घेऊन आली आणि त्या दोघींना लावून दिले मी. चिऊ
हो
चिऊ इकडे की.
हो बोला.
तर या दोघी चालल्यात तांदूळ आणायला. लवकर या तांदूळ घेऊन.
होय.
हम्म. आणि गाड्या बघून जा. तर मी भाजी करून घेते. तर बघा आता भाजीचं सगळं करून दिलंय. कालवण टाकल, भाजी बी खोडून दिली आहे, शेवग्याची शेंग कापून दिली, चिवणा टमाटा आणि कांदा लसूण सोलून ठेवलेला आहे. दीदी आता भाकऱ्या बनवते आणि मी बसले. तर त्यांना फोन केलेला, कारण की ऊन खूप आहे इकडं आणि गरम वाफा खूप सुटले ते, तर ते त्यामुळे त्यांची तब्येत खराब झाली. त्यांना म्हणलं या घरी, राहू दे आता काय करायचं. काल बी त्यांची तब्येत खराब होती तर नाही काम म्हणजे रिक्षावर गेलं, म्हणलं आज पण नका जाऊ म्हणलं आज मी. तर म्हणते तर आज पण नाही गेलं तर मग पैसे काय राहणार आपल्यापाशी, म्हणून तब्येत खराब असताना बी रिक्षा चालवायला गेले ते. परत आत मग मगाशी बी फोन केला आणि परत आत्ता बी केलेला फोन, पण नाही घरी नाही येणार म्हणतात, मी आता काम करूनच येईन. तर रिक्षा चालवतात काय आता फोन परत उचला ना ते. तर बघा ना, तर चुकी तर माझीच आहे. मी जर लॅपटॉप नसता घेतला ना, फक्त व्हिडिओ अपलोड करायसाठी फक्त व्हिडिओ अपलोड करायसाठी घेतलेला आहे, कारण की तसं तर दीदी काय अजून यूज करत नाही, दीदीचा कॅम्प्युटर झालेला आहे, पण व्हिडिओ ह्याच्यावरून फुल जात नाही म्हणून मी तो घेतला आहे. पण त्याच्यामुळं त्यांना किती म्हणजे त्रास होतो आहे ना ते आता मला कळायला लागलं, कारण की माझी चुकी आहे ना. कारण मी बी त्यांना टी व्ही बी घे म्हणले, एवढी मोठी टी व्ही छोटी घे म्हणलं तर मोठी घेऊन बसले ते. आता लॅपटॉप बी आम्ही दुसरा घेतला, तो पडला मला महाग, महाग पण नाही पण त्याचा हप्ता पडतो आहे चार हजार, त्यामुळं ओव्हरलोड व्हायला लागलं. काम कामाला तर आहे व्यवस्थित, पण गाडीचा हप्ता, परत ज्या गाडीसाठी पैसे उचललेलं त्याचा हप्ता, आणि परत आता दुसरं त्यांना म्हणलं बाईक नाही चालवत तर विकून टाका, तर बाईक पण विकत नाही आणि टी व्हीचा हप्ता चालू आहे. परत ह्या लॅपटॉपचा हप्ता चालू आहे. परत एका मित्राला पैसे उचलून दिलेलं, त्यात त्यांनी अर्धा अर्ध घेतलेलं, त्याचा हप्ता चालू आहे. त्यामुळे त्यांना ओव्हरलोड व्हायला लागले. आणि पहिल्या का आता कामं नाही होत, कारण की एक तर त्यांनी हमालीची बी कामं काय केली ती भरपूर. किती दिवस तरी हमाली केली, वजन उचलले पन्नास पन्नास किलोचं. तर त्यामुळं आता त्यांना कामं लय होत नाही. आणि तसं तर त्यांच्या इथं काम जास्त नसतंच, गाडी चालवायचं काम आहे, ड्रायव्हर आहे. पण पहिलं काम करायचं ना तिथं गाडी चालवायची बी आणि हमाली बी करत होतं. म्हणून ते काम सोडवलं आणि इथं लावलं आहे. आता इथं आहे चांगलं, फक्त तीन महिन्याचा प्रश्न आहे. पण तीन महिन्यामध्ये बी म्हणतात नाही, इकडून एका दिवसात इकडचं तिकडं होतं आहे, तर तीन महिने तर खूपच लांब आहे. त्यामुळं आता खूप टेन्शन यायला लागलं आहे. मन करतं कधी कधी की जावं कामाला, परत विचार करते या पोरींचा. पोरींमुळे मला कुठं हालता येत नाही, म्हणून गप बसायला लागतं. म्हणजे म्हणतात ना, मजबुरी बनून जाते आपली कंच्या कंच्या गोष्टीची, की आपल्याला लय करायचं असतं पण एका गोष्टीमुळे आपण करू शकत नसतं. तसं झालं आहे आता. त्यांना मला सपोर्ट करायचा आहे, पण या पोरींमुळे मला करता येत नाही, असं झालं की पोरी नाही म्हणत नाही, पोरी बी म्हणतात जा, पण म्हणतात नाही, एकदा आपल्याला अनुभव घडलेला असतो ना की कंची गोष्ट चुकीची झालेली असते, त्यातूनच आपण शिकतो की परत जायचं की नाही. त्यामुळे मला जायचं मन होत नाही, कारण की आता पोरी मोठ्या व्हायला लागलेत आणि कोण मुलींवर वाईट नजर ठेवत असेल ह्याचं सांगू शकत नाही. म्हणून नाईलाजानं माझा विश्वासच बसत नाही की मी ह्यांना एकट्या सोडून कामाला जावं म्हणून. मग आता देवाच्या हातात सगळं, काय होईल ते होईल. स्वामी बघतेली, काळूबाई त्यांच्यावर सोडले, आता काय होईल ते होईल पुढचं. फक्त आपण टेन्शन नाही घ्यायचं, शांतपणे राहायचं. जेवढं आपल्याकडून होईल तेवढं तर आपण करायचं. बघा मग सगळं असंच होतं. मला आठवण आली ना की मग मला रडायलाच येतं डायरेक्ट. मग मी जास्त आठवण नाही काढत, आठवलं तरी आपलं साईडला करून दुसरा विचार करते. तरी बी आता आठवण अचानकच आली, भावाचं गाणं ऐकलं म्हणून इंस्टाग्रामवरती. मी प्रयत्न करते विसरायचा, ह्यासाठीच सांगते मी बाहेर राहते, जास्त विचार करत नाही, कारण की आठवण आली की असंच रडा येतं मला. तर बघा हे लवकर घरी आले ते, आता यांची तब्येत खराब आहे म्हणलं लवकरच या. तर जेवण बी व्हायला आले, आता जेवतेले आणि झोपतेले जाऊन. मग तू काय करते तू?
नाही.
अं, बघा, आमचं जेवण वगैरे झालंय, आता आम्ही झोपलोय, पण गरम खूप होतं या. तर बघा, आता चिऊ तुम्हाला सांगेल काय म्हणायचं चिऊ.
बेल आयकन द्या, प्रेस करा आणि कमेंटमध्ये सांगा आमचे व्हिडिओ किती कसं असतं.
आणि
गुड नाईट.
आणि सबस्क्रायझर.
बाय. सबस्क्रायबर करा आम्हाला, म्हणजे आम्हाला लाईक जास्त भेटेल. Good night, bye.